श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नवी दिल्लीतल्या भारत मंडपममध्ये कालपासून 3 दिवसांच्या ग्रीन हायड्रोजन म्हणजेच हरित हायड्रोजनवरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला सुरुवात झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या परिषदेत व्हिडिओ संदेशाद्वारे संबोधित केलं. यावेळी प्रधानमंत्री मोदींनी मांडलेले विचार तसंच जागतिक स्तरावर हरित हायड्रोजन वापराची गरज आणि त्याबाबत भारताची भूमिका याविषयी आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमातून आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, नवी दिल्ली इथे कालपासून हरित हायड्रोजनवरच्या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेला उत्साहात प्रारंभ झाला. या परिषदेत उपस्थितांचं स्वागत करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी हरित हायड्रोजनचं जागतिक स्तरावरचं महत्त्व विशद केलं. यावेळी मार्गदर्शन करताना प्रधानमंत्री मोदी यांनी आज जगात महत्त्वपूर्ण परिवर्तन होत असल्याचं सांगितलं. हवामान बदल ही केवळ भविष्याची बाब राहिली नसून त्याचा परिणाम आता जाणवू लागला आहे. याबाबतची जाणीवही आज वाढताना दिसत आहे. त्यामुळेच आता कृती करण्याची वेळ आहे, असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी यावेळी केलं. ऊर्जा संक्रमण आणि शाश्वतता जागतिक धोरणात्मक चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की हरित ऊर्जेवरील पॅरिस करारात मांडलेल्या बाबींची पूर्तता करणाऱ्या पहिल्या G20 राष्ट्रांपैकी भारत हा एक देश आहे. ही पूर्तता 2030 पर्यंत करायची होती, मात्र भारतानं ती 9 वर्ष अगोदरच केली आहे. गेल्या 10 वर्षातल्या प्रगतीचा उल्लेख करत प्रधानमंत्री म्हणाले की भारताची स्थापित बिगर जीवाश्म इंधन क्षमता सुमारे 300% वाढली आहे, तर सौर ऊर्जा क्षमता 3000% अधिक झाली आहे. आम्ही केवळ या कामगिरीवर समाधान मानत नाही. याबाबत जे जे उपाय आहेत ते बळकट करणं याला आम्ही प्राधान्य दिलं आहे. त्याचबरोबर या संदर्भात नवीन आणि अभिनव क्षेत्रांचा शोध भारत घेत असून हरित हायड्रोजन हे त्यापैकीच एक असल्याचं प्रधानमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जागतिक ऊर्जा पटलावर हरित हायड्रोजन हा एक आशेचा किरण म्हणून उदयाला येत असल्याचंही प्रधानमंत्री म्हणाले. हरित हायड्रोजनचा उपयोग विद्युतीकरण कठीण असलेल्या उद्योगांना कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी होऊ शकतो.
प्रधानमंत्री मोदींनी तेल शुद्धीकरण प्रकल्प, खतं, पोलाद, अवजड मालवाहतूक आणि इतर अनेक क्षेत्रांची उदाहरणं दिली. हरित हायड्रोजनचा वापर अतिरिक्त नवीकरणीय ऊर्जेसाठी साठवण उपाय म्हणून केला जाऊ शकतो, अशी सूचना मोदी यांनी यावेळी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2023मध्ये सुरू करण्यात आलेल्या राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियानाचाही उल्लेख केला. तसंच भारताला हरित हायड्रोजनचं उत्पादन, वापर आणि निर्यातीचं जागतिक केंद्र बनवण्याच्या उद्दिष्टांची रूपरेषाही त्यांनी विशद केली. राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियान हे नवोन्मेष, पायाभूत सुविधा, उद्योग आणि गुंतवणुकीला चालना देत असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. अत्याधुनिक संशोधन, विकासामधील गुंतवणूक, उद्योग तसंच शैक्षणिक क्षेत्रातली भागीदारी आणि या क्षेत्रातले स्टार्टअप्स या बाबींचा त्यांनी यावेळी ठळकपणे उल्लेख केला. या क्षेत्रातल्या उद्योजकांना भारत सरकार प्रोत्साहन देत आहे असं त्यांनी सांगितलं. हरित रोजगार निर्मिती व्यवस्थेच्या विकासासाठी यात अफाट क्षमता आहेत. तसंच या क्षेत्रात युवकांच्या कौशल्य विकासासाठी भरपूर वाव आहे आणि त्यासाठी सरकार विशेष प्रयत्न देखील करत आहे, हे देखील त्यांनी अधोरेखित केलं. हवामान बदल आणि ऊर्जा संक्रमणाची जागतिक समस्या प्रधानमंत्र्यांनी यावेळी विशेषत्वानं मांडली. या समस्यांवरील उपाय देखील जागतिकच असायला हवेत असं त्यांनी मार्गदर्शन केलं. प्रधानमंत्री मोदी यांनी हरित हायड्रोजनचा विकास आणि वापराला गती देण्यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. या कार्यामध्ये अनेक आव्हानं आहेत. या आव्हानांवर मात करण्याच्या मानवाच्या इतिहासावरही प्रधानमंत्र्यांनी भाष्य केलं. प्रत्येक वेळी आपण सामूहिक आणि नवोन्मेषी उपायांद्वारे संकटांवर मात केली. सामूहिक कृती आणि नवोन्मेषाची भावनाच जगाला शाश्वत भविष्याच्या दिशेनं जाण्यासाठी मार्गदर्शन करेल. आपण एकत्रितपणे हरित हायड्रोजनच्या विकासाचं उद्दिष्ट साध्य करू, असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. हरित हायड्रोजनच्या विकासाला आणि वापराला गती देण्यासाठी आपण एकत्र येऊन काम करूया. हरित आणि अधिक शाश्वत जगाच्या निर्मितीसाठी एकत्र येण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. श्रोते हो, जागतिक स्तरावर हरित हायड्रोजनची गरज आणि त्याचं महत्त्व मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. याविषयी पर्यावरण अभ्यासक डॉक्टर अजित गोखले यांनी सांगितलं.
आजच्या इंटरनेटच्या जमान्यात आपण सर्वजण खूप मोठ्या प्रमाणावर ऊर्जा वापरतो आहोत. अगदी घरी बसून उपग्रह वाहिनीवरून किंवा OTTवरून सिरियल किंवा सिनेमे बघणे, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब व्हिडिओ बघणे असे करणाऱ्या व्यक्तीदेखील प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊर्जेचा वापर करत असतात.
कारण प्रत्यक्ष मोबाईलला जरी वीज कमी लागत असली तरी फेसबुक, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब या यंत्रणा चालवण्याकरता खूप मोठ्या सर्व्हरची, डाटा सेंटरची, उपग्रह आणि इतर यंत्रणांची आवश्यकता असते. या यंत्रणांना प्रचंड ऊर्जा लागते. ऊर्जा निर्मिती ही अतिशय प्रदूषणकारी असते. त्यामुळे मुख्यत्वे जलवायू परिवर्तन आणि जागतिक तापमान वाढ होते असे लक्षात आले आहे. हा पर्यावरण बदल अपरिवर्तनीय होऊ नये आणि त्याचे महाभयंकर परिणाम आपल्या मुलांना आणि त्यांच्या पुढील पिढ्यांना भोगायला लागू नयेत यासाठी जागतिक समुदाय विविध उपाय शोधत आहे. यातील एक मुख्य उपाय म्हणजे ऊर्जेचे अपारंपरिक स्रोत, जे कमी प्रदूषणकारी असतील. पर्यावरण बदलाला तोंड देण्यासाठी जागतिक समुदायाने स्वतःसमोर विविध उद्दिष्टे ठेवली आहेत. या उद्दिष्टांचा एक भाग म्हणून भारत सरकारने ग्रीन हायड्रोजन कॉन्फरन्स अशी एक आंतरराष्ट्रीय सभा बोलावली आहे, ज्या सभेमध्ये विविध शास्त्रज्ञांनी येऊन आणि नवोन्मेषकारी उद्योजकांनी येऊन त्यांचे शोध आणि त्याबद्दलच्या चर्चा करणे हे अपेक्षित आहे. भारताने 2047पर्यंत ऊर्जा स्वावलंबन म्हणजेच ऊर्जा स्वातंत्र्य म्हणजेच भारत देशाला लागणारी सर्व ऊर्जा भारत देशामध्येच तयार करणे आणि 2070पर्यंत नेट झिरो म्हणजेच अशा ऊर्जा निर्मितीमधून कुठलेही प्रदूषण होऊ न देणे अशी महत्त्वाकांक्षी उद्दिष्टे ठेवलेली आहेत. ही उद्दिष्टे साजरे करण्यासाठी ग्रीन हायड्रोजन महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. ग्रीन हायड्रोजन म्हणजे असा हायड्रोजन जो इलेक्ट्रोलिसिसच्या प्रक्रियेद्वारे तयार केला जातो, ज्या ठिकाणी वापरली जाणारी ऊर्जा ही सौर, पवन ऊर्जा किंवा जलऊर्जा यासारख्या अक्षय स्रोतापासून निर्माण झालेली अशी ऊर्जा असते. यांचा वापर करून पाण्याचे हायड्रोजन आणि ऑक्सिजनमध्ये विभाजन केले जाते. या प्रक्रियेचा परिणाम स्वच्छ आणि उत्सर्जनमुक्त इंधनामध्ये होतो. याच्या उलट ब्ल्यू हायड्रोजन हा बनवण्याकरता मिथेन किंवा नैसर्गिक वायू याचे वर प्रक्रिया केली जाते. ती प्रक्रिया करताना हायड्रोजन बरोबर मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड हा हरितगृह वायू निर्माण होत असतो आणि त्यामुळे ब्ल्यू हायड्रोजनपेक्षा ग्रीन हायड्रोजन हा जास्त पर्यावरणस्नेही आहे. ग्रीन हायड्रोजन तयार करण्याची दुसरी पद्धत ही बायोमासपासून आहे. त्याच्यामध्ये बायोमासचे गॅसिफिकेशन समाविष्ट आहे. या दोन्ही उत्पादन पद्धती स्वच्छ आणि टिकाऊ आहे. यामुळे ग्रीन हायड्रोजन भविष्यामधील कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी एक खूप आकर्षक पर्याय बनतो आहे. शिपिंग, पोलाद यासह अनेक क्षेत्रांचे डिकार्बोनायझेशन करणे म्हणजेच या क्षेत्रांमधून बाहेर पडणाऱ्या कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड समकक्ष इतर विविध वायूंचे प्रमाण शून्यावरती आणणे, या क्षमतेमुळे ग्रीन हायड्रोजनची गरज झपाट्याने वाढत आहे.
ग्रीन हायड्रोजन वाहतुकीमध्ये पारंपरिक जीवाश्म इंधनांची जागा घेऊ शकते, जे हरितगृह वायू उत्सर्जनात महत्त्वपूर्ण योगदान देते. त्याचबरोबर अमोनिया, मिथेनॉल आणि स्टीलच्या उत्पादनासाठी हरितगृह वायू विरहित अशा ग्रीन हायड्रोजनचा वापर बॅकअप ऊर्जा स्रोत म्हणून केला जाऊ शकतो. भारताला ऊर्जा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ग्रीन हायड्रोजनचे महत्त्व अतिशय मोठे आहे. सौर, पवन आणि जलविद्युत यासारख्या अक्षय ऊर्जा स्रोतांच्या मदतीने ग्रीन हायड्रोजनचे उत्पादन ऊर्जेची सुरक्षितता आणि स्वातंत्र्य प्रदान करेल. जीवाश्म इंधनावरील अवलंबित्व कमी करून शून्य करू शकेल. स्थिर आणि विश्वासार्ह ऊर्जेचा स्रोत सुनिश्चित करू शकेल.
श्रोते हो, हरित हायड्रोजन स्थानिक स्तरावर निर्माण करणं सहज शक्य आहे. भारतानं या हरित हायड्रोजनच्या वापराबाबत आंतरराष्ट्रीय स्तरावर नेहमीच पुढाकार घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. याबाबत पर्यावरण अभ्यासक डॉक्टर अजित गोखले यांनी अधिक माहिती दिली.
ग्रीन हायड्रोजन स्थानिक स्तरावरही तयार केला जाऊ शकतो, ज्यामुळे महागड्या आणि पर्यावरणाला हानी पोचवणाऱ्या इंधन आयातीची आवश्यकता कमी होईल. कचरा, बायोमास, सांडपाणी वापरून निर्माण केलेला ग्रीन हायड्रोजन शेतकरी आणि स्थानिक समुदायांना अतिरिक्त उत्पादनाचे स्रोत निर्माण करून देईल आणि त्याचबरोबर प्रदूषणही कमी करेल. याच कारणाने भारताने हरित हायड्रोजन मिशन सुरू केले असून त्यासाठी दरवर्षी 19,744 कोटी रुपयांचे बजेट ठेवलेले आहे आणि 5 million metric ton green hydrogen उत्पादन क्षमतेचे उद्दिष्ट ठेवले आहे. आता हे ग्रीन हायड्रोजन निर्माण करण्यासाठी 2030 पर्यंत 125 गिगावॉट नूतनीकरणक्षम ऊर्जा आवश्यक असेल. ही ऊर्जा प्रामुख्याने सौर, पवन आणि पंप स्टोरेजद्वारे पूर्ण केली जाईल. भारत आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी 2030 पर्यंत 500 गिगावॉटची ऊर्जा संयंत्र स्थापन करणार आहे. इन्स्टॉल्ड कपॅसिटी 500 गिगावॉट. सामूहिक कृती आणि नवोन्मेषाची भावनाच जगाला भविष्याच्या दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन करेल. आपण एकत्रितपणे कोणतेही उद्दिष्ट साध्य करू शकतो, असे सांगून पंतप्रधान मोदी यांनी हरित हायड्रोजनचा विकास आणि वापराला गती देण्यासाठी जागतिक प्रयत्नांचे आवाहन केले. आपल्या भाषणाच्या शेवटी पंतप्रधानांनी हरित हायड्रोजनवरील दुसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी झालेल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि हरित हायड्रोजनच्या विकासाला आणि वापराला गती देण्यासाठी कौशल्य आणि तंत्र विकास करणे आणि त्याचा प्रसार आणि वापर करणे हे आपण एकत्र येऊन करूया, जेणेकरून स्वातंत्र्य, स्वावलंबित्व आणि जागतिक जबाबदारीच्या पालनाचा लाभ आपल्याला घेता येईल आणि सर्व जगालाही देता येईल, असे पंतप्रधानांनी सांगितले.
श्रोते हो, आपण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मोठ्या प्रमाणावर ऊर्जेचा वापर करतो आणि या ऊर्जेच्या वापरातूनच प्रदूषण वाढतं याची अनेकांना कल्पनाही नसेल. जागतिक तापमान वाढीसाठी जबाबदार घटकांमध्ये ऊर्जा निर्मितीचा देखील समावेश होतो. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अपारंपरिक स्रोतांचा वापर करणं हा सोपा पर्याय म्हणावा लागेल.
याच उद्देशानं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2021 रोजी राष्ट्रीय हायड्रोजन मिशनची घोषणा केली होती. भारताच्या हरित हायड्रोजनचं उत्पादन वाढवून त्याद्वारे भारतामध्ये स्वच्छ ऊर्जा निर्मिती करणं, हवामान बदल रोखणं या दिशेनं ही भारताची महत्त्वपूर्ण वाटचाल म्हणावी लागेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन नंदिनी मथुरे.